हे सगळे विनाकारण शहीद होण्याचे प्रकार आहेत, स्वतःला घोषित करण्याचे. त्या ठिकाणी जी काही मला माहीत नाही काय रेड झाली आहे नाही झाली आहे, मला त्याकडे कुठलीही माहिती नाही. या सगळ्या गोष्टी त्यांचा बिझनेस आहे, बिझनेस ते करतात, बिझनेसमध्ये अशा गोष्टी होत असतात सगळ्या वेगवेगळ्या. आणि समजा त्यांनी काही केलंच नसेल, त्यांचं सगळं नीट असेल तर त्यांना घाबरण्याची आवश्यकता नाही आहे. विनाकारण याला राजकारणाशी जोडण्याचं काय कारण आहे? जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य हे केवळ मूर्खपणाचं वक्तव्य आहे आणि प्रसिद्धी मिळवण्याकरता बदनाम हुए तो क्या हुए, नाम तो हुआ, असं एक हिंदीतलं वाक्य आहे. अशा प्रकारे ते करत असतात, हा एक त्यांचा स्वभाव आहे. खरं म्हणजे प्रभू श्रीराम हे सगळ्यांचेच आहे, बहुजनांचे आहे, अभिजनांचे आहे, दलितांचे आहे, आदिवासींचे आहे. असं कोण आहे बरं या देशामध्ये की ज्यांचे ते नाही आहेत? आणि उगाचच मग ते शाकाहारी मांसाहारी विनाकारण लोकांच्या भावनांना ठेस पोचवण्याचं काम आहे हे.
तुमच्याच पक्षाच्या एका आमदारांवर आरोप होत आहे की त्यांनी एका कर्मचाऱ्याला, राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केलेली आहे, त्याविषयी आपण काही माहिती घेतली आहे का?
नाही, मी माहिती घ्यायची आहे. मी रायगडला कार्यक्रमामध्ये होतो, मला काहीतरी उडत उडत माहिती मिळाली, पण माझं अजून काही त्यांच्याशी बोलणं झालं नाही आहे.
पुणे शहरामध्ये एका कुख्यात गुंडाचा खून झालेला आहे. कुठेतरी राज्यात कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली का आणि यातून गँगवॉर पुन्हा उभारू शकते का?
कुठलाही गँगवॉर या ठिकाणी होणार नाही. कुख्यात गुंड्याची हत्या त्यांच्याच साथीदाराने त्या ठिकाणी केलेली आहे आणि कुख्यात गुंड कोणी असो त्याचा बंदोबस्तच या शासनामध्ये केला जातो. त्याच्यामुळे अशा प्रकारचा कुठलाही गँगवॉर करण्याची कोणी हिंमत करणार नाही.